हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे नॉनव्हेजलाही लाजवील अशी आमटी. तर जेव्हा आपल्या घरामध्ये काहीही भाजी नसते, खास करून पावसाळ्यामध्ये, तर आपल्या घरात भाजी नसताना आपण अशी आमटी बनवूया की नॉनव्हेजलाही लाजवेल अशी आमटी, ताट बोट चाटून खाल एवढी भारी लागते. ही आमटी खाल्ल्यानंतर दिवसभरही जिभेवरची चव जाणार नाही, एवढी टेस्टी आमटी होते. तर आपण कशी बनवायची ते बघूया. तर मी एक वाटी शेंगदाणे आहेत, खरबूस अशी मीडियम गॅसवर असं भाजून घेतलेली आहेत. आता आपल्याला एक वाटी कांदा लागणार आहे आणि एक वाटी टोमॅटो लागणार आहे. तर मी अगोदर असंच भाजून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे असं खमंग. त्याच्यामध्येच मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तर मिरची घातलेली आहेत, मी 4 मिरची घातलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर याच्यामध्ये आता एक पळी मी तेल घातलेलं आहे आणि मीडियम गॅसवर खमंग आपला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मी मीडियम गॅसवरच मस्त असा खमंग मसाला भाजून घेते आणि याच्यामध्येच मी कोथिंबीर घातलेली आहे. तर आता पूर्ण सारण आता थंड करायला ठेवूया. तर इकडं मी आता शेंगदाणे पण असं साल काढून घेतलेली आहेत, बघू शकताय. तर आपल्याला शेंगदाणे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याचं पावडर बनवायचं आहे. तर आणि मूठभर शेंगदाणे असं ठेवायचे आहेत बाजूला. तर आपण 2 मूठ घेतलेले आहेत आणि एक मूठ आपण बाजूला ठेवलेले आहेत. आता हे बघू शकता एवढे शेंगदाणे मी आता आपल्याला नंतर लागणार आहेत. तर आता हे मिक्सरला एकदम ज्याचे बारीक पावडर करून घेतलेलं आहे मिक्सरला, बघू शकताय. तर असं मी एकदम असं बारीक पावडर करून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला साईडला आपण मूठभर शेंगदाणे ठेवले होते ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि एकदम असं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम बघू शकताय, तर एकदम असं जाडसर वाटलेलं आहे. आता हे पण आपण बाजूला ठेवूया. मिक्सरच्या भांड्यातून पूर्ण काढून घेऊया आणि याच्यामध्ये आता मसाला वाटून घेऊया. तर मिरची आणि टमॅटो कांदा खमंग भाजलेला आहे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. तर अगदी जेवढी पेस्ट होईल तेवढं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. इकडं कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही, तर अगदी मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तर बघू शकताय मी 2च पळी तेल घेतलेलं आहे. अगदी थोडंसं आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. तर एक लवंग, थोडीशी दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. तर जास्त न घालता 2-2 3-3 घ्यायचं आहे. तर 4 चमच मी हे सुकं नारळ आहे, हे पण मिक्सरला मी असं फिरून घेतलेलं आहे. तेलामध्ये लालसर होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. एकदम असं लालसर होईपर्यंत. खोबरं एकदम लाल झालं की आपलं वाटण याच्यामध्ये घालायचं आहे, बघू शकताय. तर गॅस एकदम मीडियम आहे. तर हे वाटण आपण एक 5 मिनिट असं परतून घ्यायचं आहे.
तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय तेल पण आता सुटायला लागले. हे वाटण परतायला आपल्याला मीडियम गॅसवर कमीत कमी आपल्याला 5 मिनिट तर लागणार आहे. मसाला छान व्यवस्थित खमंग भाजला म्हणजे आमटी पण आपली चवदार होते. तर आता हे मसाला छान व्यवस्थित खमंग भाजलेला आहे, तेल पण सोडलेलं आहे. लाल मिरची मी 2 चमच लाल काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे. अर्धा चमच मी काळा मसाला घातलेला आहे. कलरसाठी हळद घातलेली आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय, कारण मी ही आमटी झणझणीतच बनवत आहे. कारण आपण 2-4 हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत मसाल्यामध्ये. तर आता त्या पण तिखटच मिरच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार बेताने घालू शकताय. आता काय करायचं आहे, अगदी थोडंसं अर्धा कपच पाणी घातलेलं आहे मसाल्यामध्ये. तर हे अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपला व्यवस्थित मसाला शिजल्या जाते. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालते वेळेस आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. आता घालायचं आहे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं शेंगाचं कूट घालायचं आहे. याच्यामध्ये शेंगाचं कूट घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण असं सारण मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मीडियम आहे. पूर्ण सारण आता हे एकजीव याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. पुन्हा पाणी घालून याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण आपल्याला मसाले व्यवस्थित शिजल्या जातील, आमटीला ही चव छान लागेल. बघू शकताय तेल कसं सुटलेलं आहे, पूर्ण मसाल्याला असं तेल सुटलेलं आहे. आपले पूर्ण मसाले व्यवस्थित छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आमटी तुम्हाला कशी दाटसर किंवा पातळ हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचं पाणी घालू शकताय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता ही आमटी आपल्याला जास्त पातळ पण नाही बनवायची आणि जास्त आपल्याला घट पण नाही बनवायची, तर एकदम अशी मीडियम आमटी बनवायची आहे. बघू शकताय कसला भारी असा कलर आलेला आहे आणि सुगंध म्हणसाल तर घरभर पसरलेला आहे आमटीचा. तर नॉनव्हेजला ही आमटी ही लाजवेल अशी अप्रतिम चव. तुम्ही एकदा खाली तर तुम्ही सारखा आठवड्यातून 2-3 वेळा तरी बनवाल, एवढी भारी लागते ही आमटी. तर आता वरण घालायचं आहे. उकळी आल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इतकं छान असा आमटीचा सुगंध येतोय ना, कधी खाईन असं वाटते. तर तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा कशाबरोबर खा, अप्रतिम लागते. तुम्ही एकदा खाल तर सारखं बनवाल, एवढी भारी आमटी लागते. आता उकळी आल्याच्या नंतर आपण जाडसर शेंगदाणे वाटलेले होते ना, ते घालायचे आहेत, कारण आपल्या दाताखाली आले तर ते खूप छान अशी चव लागते शेंगदाण्याची. तर हे शेंगदाणे टाकून आणखी एक 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय कसला भारी असा कलर आलेला आहे आमटीला. लहान मोठ्यांची सगळ्यांना आवडणारी आपली आमटी तयार आहे. जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हाही बनवू शकता, अधूनमधून कधीही बनवू शकता, एवढी भारी लागते. एकदा बनवली तर सारखं बनवाल तुम्ही, एवढी टेस्ट भाजीला लागते, या आमटीला लागते. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खा, अप्रतिम चव लागते. भाकरी कुस्करून खा आमटीमध्ये, एवढी भारी चव लागते खूपच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.